मोहटादेवी गडावर जाणारे मार्ग पुराच्या पाण्याने बंद, दर्शनासाठी गर्दी टाळावी – देवस्थान. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असणाऱ्या मोहटादेवी गडावर शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापना होणार असून नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. परंतु काल रात्रभर सुरू असलेल्या अतिवृष्टीने गडावर येण्यासाठी असलेले सर्व रस्ते पुराच्या पाण्याने बंद झाले असून देवस्थानने भाविकांना दर्शनासाठी गर्दी करू नये असे आवाहन केले आहे.
हो, नमस्कार. मोठा संस्थेच्या वतीने मी विश्वास साडेकर आपल्याला सर्व भाविकांना कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे. मी सर्व नागरिकांना, विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड, जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारी बाजूनी मोठ्या देवीकडे येणारे पूल असतील, तलाव असतील, पूर्ण भरलेले आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे, संस्था म्हणून आम्हाला पण माहिती आहे, पण परिस्थिती त्याच्या बाहेर असल्यामुळे, पाण्याचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सोयी करता येणार नाही, येणे खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला ताण पडेल. सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्था जेव्हा कळवेल त्यावेळेस आपण दर्शन घ्यावा व प्रशासनाला सहकार्य करावा. आई जगदंब सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, याच्यात निश्चितपणे मार्ग काढून. जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट विक्रम वाडेकर, श्री शशिकांत धाईपाडे सर. आम्ही मोहटादेवीचे विश्वस्त आहोत. काल रात्री साडे अकरापासून मोहटादेवी गड व परिसरात भयानक असा खूप पाऊस झालेला आहे, म्हणजे एक प्रकारे ढगफुटीच झालेली आहे. आज घटस्थापना असल्याने तसेच कालचं खूप तरुण पिढी मशाल घेऊन गडावर आलेली आहे. मी सर्व भक्तांना नम्र आवाहन करतो संस्थेच्या वतीने की आता जे पावसामुळं गडाच्या आजूबाजूला सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. पूल, नदी, रस्ते हे दुतर्फा पाण्याने वाहून चालले आहे. तर प्रशासन, जिल्हा प्रशासन, मोठा प्रशासन, सर्व विश्वस्त मंडळ आपल्या सदैव कामाशी आपल्याला सहकार्य करण्यास तत्पर आहे. परंतु आमच्या संस्थेच्या वतीने सर्व भाविकांना विनंती आहे की आज जर आपल्याला येण्याचं गडावर टाळता आलं तर टाळा, जेणेकरून आम्हाला सर्व सुखसोयी करण्यास आपल्याला वेळ लागेल व आपलं दर्शन कसे सुलभ होईल याच्यात आम्हाला प्रशासनाबरोबर बैठक घेऊन तत्पर व्यवस्था करावी लागेल. कारण हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील आठ दिवस असंच वातावरण राहणार आहे. तर मी प्रशासन सर्व प्रशासनाच्या वतीने विनंती करतो की भाविकांनी सहकार्य करावे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.